मित्रांनो नमस्कार. ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विम्यासंबंधी, इन्शुरन्ससंबंधी, म्युच्युअल फंडसंबंधी, लाईफ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्ससंबंधी वेगवेगळी माहिती मराठी भाषेतून, प्रसंगी हिंदी, इंग्रजी भाषेतूनही प्रसिद्ध करत असतो. याच अनुषंगाने आपण आज जो विषय बघतो आहे तो आहे 15, 7, 5, 3 आणि 1. याप्रमाणे जर या तिन्ही, चारही, पाचही गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली अनुभव केल्या आणि त्यांचं पूर्ण ध्यान ठेवलं तर तुम्ही 100% म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक जी आहे ती सुरक्षितपणे करून उत्तमरित्या परतावा घेण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. तेव्हा मित्रांनो, आपण याचा एकदम विस्तृत विचार करूया आणि हा विस्तृत विचार आहे, हा विस्तृत विचार असा आहे की जर 15, 7, 5, 3 आणि 1 हा फॉर्म्युला वापरून म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करावी असं नेहमी सांगितलं जातं. जर या पर्यायांचा वापर केला तर जी बाजार जोखीम असते ती बऱ्यापैकी कमी करण्यास मदत होते. आज आपण पाहणार आहोत की हे पर्याय कसे काम करतात व या पर्यायांचा वापर करून म्युच्युअल फंडात गुंतवणूक कशी होते व इच्छित उद्दिष्टांची पूर्तता कशी करता येते. <clears throat> पर्याय क्रमांक 1, 15. 15 म्हणजे आपण जर कुठलीही एक मोठी रक्कम उभी करायची असेल जिच्या आधारे आपले भविष्यातील आयुष्य सुखमय व आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करता येते. जसे आपणास कधीही 1 कोटीपेक्षा अधिक रक्कम जर उद्दिष्ट म्हणून साध्य करायची असेल तर दरमहा किमान 15,000 आणि 15 वर्षापर्यंत लगातार गुंतवणूक आपल्याला केली पाहिजे. म्हणजे जो मिळणारा परतावा आहे तो परतावा आपल्याला आपलं उद्दिष्ट पूर्ण करून देऊ शकतो. अर्थात या कालावधीत गुंतवणूक जी 15 वर्ष आहे ती 15 वर्ष सलग करणं आवश्यक आहे. आणि आपण जर वेगवेगळ्या प्रकारच्या फंडांचा पूर्वानुभव तक्ता बघितला तर त्या तक्त्यामध्ये तुम्हाला असं दिसून येईल की अशा पद्धतीची जी उद्दिष्ट आहेत 1 कोटी, 1.5 कोटी, ही उद्दिष्ट सहज पूर्ण झालेली आहेत. तेव्हा हे पूर्ण करण्यासाठी आपल्याला 15 हा जो आकडा आहे तो नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. दुसरा आकडा आहे 7 वर्ष.
सर्वसाधारणपणे असं सांगितलं जातं की कुठल्याही म्युच्युअल फंडामध्ये जर उत्तम रीतीने आपल्याला स्थिर व्हायचं असेल आणि आपली आर्थिक गुंतवणूक चांगल्या प्रकारे वाढवायची असेल तर किमान 7 वर्ष तरी लगातार आपण गुंतवणूक करत राहिली पाहिजे. आणि आपली जी समजा आपण एक रकमी गुंतवली असेल तर 7 वर्षापर्यंत ती स्थिर असली पाहिजे. तिसरा पर्याय आहे 5 वर्ष. 5 वर्ष याचा अर्थ कुठलीही गुंतवणूक म्युच्युअल फंडात 5 फंडामध्ये विभागून केली पाहिजे. मग ते 5 फंड कसे असतील तर 2 स्मॉल कॅप असतील, एक मिड कॅप असेल, एक लार्ज कॅप असेल, एक हायब्रिड असेल, किंवा 3 स्मॉल कॅप असतील, 2 मिड कॅप असतील किंवा एक कॉन्ट्रा असेल. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या फंडांचं संमिश्र मिश्रण करून जर आपण आपली गुंतवणूक केली तर ही सर्व गुंतवणूक जी आहे ती आपल्याला आपल्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी फार चांगल्या पद्धतीने मदत करते व याची सरासरी जी येते ती सरासरी आपल्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी सफिशियंट असते किंवा उपयुक्त असते. आणि त्यामुळे आपण म्युच्युअल फंडामधली गुंतवणूक करताना अशा पद्धतीने मिक्स कन्सेप्शन वापरून आपण गुंतवणूक केली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा पर्याय 3 म्हणजे असा आहे की म्युच्युअल फंडात बरेचदा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीचं परतावा जो आहे तो मिळतो असं पाहण्यात येतं. आणि मग अशा वेळेस आपल्याला एक मोह होतो. मोह म्हणजे आपल्या मनामध्ये अशी चलबिचल होते की आता बरीच आपली रक्कम वाढलेली आहे तेव्हा आपण आपली रक्कम काढून घेऊ. आणि बरेचदा अशा वेळी रक्कम काढून घेतली जाते आणि म्युच्युअल फंड बंद केला जातो किंवा पहिल्या 3 वर्षात खूप मेजर लॉसेस सहन करावे लागतात. म्हणजे सारखा बाजार खाली पडत जातो आणि आपली रक्कम जी आहे ती गुंतवलेली रक्कम कमी कमी होताना आपल्याला दिसते आणि आपल्याला एका क्षणी असं वाटतं की आता आपली संपूर्ण रक्कम संपून जाईल आणि मग आपण घाईघाईने ती रक्कम अतिशय कमी दरामध्ये आपण ती रक्कम परत घेण्याचा प्रयत्न करतो. आणि इथं आपण जेव्हा की खरी गरज आहे की अशा वेळेस आपल्याला अधिक पैसे त्या फंडामध्ये टाकण्याची गरज आहे, पण आपण ती गोष्ट न करता आपण घाईघाईने ते पैसे काढून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि हा जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मोह आहे तोही आपल्याला टाळला पाहिजे. आणि यावेळेस आपण आपली जी गुंतवणूक आहे ती कशी वाढेल आणि जास्तीत जास्त कशी करता येईल यासाठी प्रयास केला पाहिजे. त्याच्यानंतर एक म्हणजे आपल्याला वार्षिक मासिक अशा पद्धतीने आपण बाजाराच्या तेजीमंदीच्या आधारावरती आपल्या म्युच्युअल फंडातली गुंतवणूक करत असतो. त्यावेळेस आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपली जी गुंतवणूक आहे ती प्रतिभूती बाजाराच्या तेजीमंदीवर अवलंबून असते आणि त्यामुळे आपण जे बाजाराचे चढउतार आहेत ते लक्षात घेऊन आपली रक्कम जी आहे ती काढण्याची किंवा घालण्याची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. तेव्हा मित्रांनो, अशा काही 15, 7, 5, 3 आणि 1 हा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला जर आपण चांगल्या पद्धतीने वापरला आणि चांगल्या पद्धतीने वापरून जर आपली म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ठेवली तर जरूर आपल्याला भविष्यामध्ये म्युच्युअल फंड गुंतवणूक उत्तम परतावा देऊ शकेल आणि आपल्या सर्व उद्दिष्टांची आर्थिक पूर्तता करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकेल. धन्यवाद.